माझं नाव कय्युम शेख आहे. <clears throat> Actually मला विशाल मोरे सरांनी सजेस्ट केलं की आम्ही चाललो आहे म्हणून मी पण त्यांच्यासोबत आलो. ॲक्च्युली मी पण रोजच्या जे डेली रुटीन असतं ऑफिसचं, तो स्ट्रेस आणि ते सगळ्या गोष्टी, तर मला हे वाटलं की चला एक Meditation करून असं म्हणतात की थोडंसं पीस म्हणजे हे येतं, त्यामुळे मी आलो ते Experience करायला. आणि फर्स्ट थिंग की आपण जे श्वास घेतो आणि सोडतो, तर ते मला रिअलाईजच नव्हतं आजपर्यंत की आपण त्याला रिअलाईज करू शकतो म्हणून, की ती एक नॅचरल प्रोसेस असं मला वाटायचं की श्वास घेणं आणि सोडणं याला कोण कॉन्सन्ट्रेट करेल. ते आज मला रिअलाईज झालं की आपण श्वास घेतोय आणि सोडतोय, ही कुठली तरी घटना घडते आपल्या शरीरामध्ये. सो खूप छान Experience झाला. आणि सेकंड थिंग हे की वॉकिंग Meditation असतं हे पण मला माहितीच नव्हतं की चालण्यावर कोण ध्यान देतं यार, म्हणजे आपण असं चालतो सहज. तर चांगलं वाटलं. आणि Meditation एक फोकस वाढतो असं म्हणतात, तर मी ज्यावेळेस ते आपण ध्यान करत होतो ना, म्हणजे डोळे बंद करून, तर मी ते प्रयत्न करत होतो की फोकस कुठेतरी एका पॉईंटवरती फोकस करायचा, पण ते माझं फर्स्ट डे असल्यामुळे माझं मन खूप म्हणजे इकडे तिकडे भरकटत चाललं होतं. फोकस करायचा प्रयत्न करत होतो आणि ते मला वाटतं I think अजून प्रॅक्टिसनी ते जास्त इम्प्रूव्ह होईल. So thank you so much sir.